नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सुरेश खंडेराव कोंड, मुक्काम पोस्ट करंजवण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी गेल्या वीस वर्षापासनं ऊसाची शेती करतो आहे, परंतु मी माझी ऊस शेती पारंपरिक पद्धतीने न करता थोड्याशा क सुधारित पद्धतीने करायला सुरुवात केली. मी वेगवेगळ्या नवीन तंत्रज्ञानाचा शोध घेत असताना मला I C L company मला भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांनी मला खतांविषयी माहिती दिली, सूक्ष्म अन्नद्रव्यांविषयी माहिती दिली. त्या माहितीचा मी थोडासा क उपयोग करून घेतला. तर माझ्याकडे जवळपास तीस बिघे ऊस ऊसाचं क्षेत्र आहे. त्या तीस बिघ्यामध्ये मी वीस गुंठे ऊस हा एक डेमो म्हणून केला. त्या डेमोचा मला फायदा असा झाला का त्यांचे जे प्रॉडक्ट मी वापरले त्या प्रॉडक्टमध्ये ह्या ऊसाच्या वीस गुंठ्याची लागवड आणि शेजारीच त्याच प्लॉटची लागवड जवळपास दोन महिन्याचा डिफरन्स होता. पण दोन महिन्याच्या डिफरन्समध्ये या प्रॉडक्टचा फायदा असा झाला की दोघांमधला फरक आज जवळपास संपुष्टात आला. आणि दुसरी गोष्ट, त्याचं कांडी अंतर, त्याचं वजन, त्याची ग्रीनरी याच्यामध्ये खूप मोठा फरक पडला. तर मी या प्लॉटमध्ये शेजारचा प्लॉट माझा तेरा डिसेंबर रोजी लावला आणि हा प्लॉट मी तेरा फेब्रुवारी रोजी लावला. मी आठ हजार पाच या व्हरायटीला सुरुवातीला बेसल डोस जो दिला मी त्याच्यामध्ये I C एलचं पॉलिसल्फेट या नावाचं मी खत त्याच्या जो सोबत दिलं. त्याच्यामध्ये दोन सऱ्या मला कमी आल्या. त्या दोन सऱ्यांमध्ये सुद्धा मोठा फरक मला आढळून आला. म्हणून मी आता असा निर्णय घेतला का I C एलचं पॉलिसल्फेट हे शंभर टक्के वापरायचं. त्याच्या जसजशा स्टेजेस पुढे गेल्या तस तशा वॉटर सॉल्युबल हे खतंसुद्धा मी अगदी कमी प्रमाणात, जरी त्यांचं प्रोडक्ट आपण महाग म्हणतो परंतु महाग जर असेल तर प्युरिटी खूप चांगली आहे त्याची, त्याच्यामुळं ते खत आपल्याला खूप परवडतं आणि त्याचे रिझल्ट आपल्याला शंभर टक्के मिळतात. त्याचा मला फायदा खूप मोठ्या प्रमाणात झाला. मी बारा छत्तीस सहा हे खत सोडल्यामुळे त्याचा फायदा मला असा झाला की त्याचे फुटवे, त्याची काळोखी आणि त्याची ग्रीनरी खूप चांगल्या प्रमाणात आली. म्हणजे माझ्या तीस बिघ्यामध्ये तो वीस गुंठ्याचा प्लॉट अगदी निवडून पडला. त्यानंतर मी बारा सहा बावीस हे खत सोडलं. त्या खताचा फायदा असा मला झाला का त्या कांडीचा फरक, कांडीची जी लांबी आहे ते कांडीचं अंतर वाढलं. त्यानंतर मी ड्रीपमधनं मॅगफॉस हे खत सोडलं, त्याचा मला ग्रीनरीला खूप मोठा फायदा झाला. शेवटी मी I C एलचं आठ झिरो सत्तेचाळीस ही ग्रेड सोडली, त्याच्यामुळं मला ऊसाला जाडी आणि शुगर ही चांगल्या प्रमाणात मिळाली. आता मी माझ्या पूर्ण ऊसावर I C एलचंच सुरुवातीपासून काम करायला सुरुवात केली आहे आता, आणि पूर्ण ऊस मी मी माझ्या I C एलच्या प्रोडक्टवरच नेणार आहे. मी माझ्या आठ हजार पाच या व्हरायटीला I C एलचे प्रोडक्ट वापरल्यामुळं त्याच्यामुळं झालेला माझा फायदा, कांडी मिळाली मला, काळोखी, त्याची जाडी आणि त्याची ग्रीनरी फार मोठ्या प्रमाणात मला त्याचा रिझल्ट मिळाला. धन्यवाद.